अरे आमदार काळे, अरे 3000 कोटी, अरे 3000 कोटी, अरे आमदार काळे, अरे आमदार काळे.
कोपरगाव शहरातील खराब रस्त्यांविरोधात अनोखे आंदोलन, खड्ड्यांमध्ये सोडल्या कागदी होड्या. कोपरगाव शहरातील रस्त्यांची दुरावस्था आणि पावसाळ्यात साचणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांना होत असलेल्या त्रासाविरोधात आज एक अनोखे आंदोलन करण्यात आले. शहरातील काही तरुण व कोल्हे समर्थकांनी खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांमध्ये बसून साचलेल्या पाण्यात कागदी होड्या सोडून प्रशासनाचं लक्ष वेधले. 3000 कोटी प्रवासाला बोटी, आमदार काळे रस्त्यावर तळे अशा घोषणाबाजी करत आंदोलकांनी स्थानिक आमदार व प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला. या अभिनव आंदोलनातून तरुणांकडून सत्ताधाऱ्यांना रस्त्यांची दुरावस्था दाखवून दिली असून पावसाळ्यात रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे होणारी वाहतुकीची मोठी गैरसोय व नागरिकांना होणाऱ्या समस्यांकडे प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे.
3000 कोटी, आमदार काळे, आमदार काळे, आमदार काळे. आज कोपरगावामध्ये प्रत्येक चौका चौकात तळे झालेले आहे. आमच्या युवकांचं ठरलं होतं की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ, भंडारदारा असेल, नांदूर मधमेश्वर असेल, पण दादांनी आमचा खर्च वाचवला. दादांनी कुठे जाऊ नका, चौका चौकातच खड्डे आणि तळे केलेले, इकडेच कुठे तुम्ही इकडेच पावसाची मजा घ्या. त्याच्यामुळे दादांनी जो काय आमचा खर्च वाचवला बाहेर फिरायचा, त्याबद्दल दादांचे पहिले आम्ही धन्यवाद मानतो. आणि अशीच आमचे ग्रामीणचे मित्र म्हणतात की तुम्ही तरी बिचारे बोटीने गावागावात फिरता, आम्ही तर विमानाने ग्रामीणला उडतो. इतकी तर वाईट परिस्थिती आपल्या कोपरगाव तालुक्याची दादांनी केलेली आहे. 3000 कोटी, 4000 कोटी अशा वल्गना होत असतात, पण फक्त त्याच्या जाहिराती मोठ्या आहे. मुळात कोपरगावमध्ये विकास गेल्या मागील 5 वर्षातही नाही आणि आत्ताही नाही. आणि माझं म्हणणं आहे महाराष्ट्र सरकारला की जर 3000 कोटी, 4000 कोटी एकट्या कोपरगावला देतात, तर महाराष्ट्रात बाकीचे काही पैसे देत नाही वाटतं. फक्त कोपरगावलाच आहे, तर कोपरगावला केंद्रशासित प्रदेश घोषित करावा. इतका मोठ्या प्रमाणावर निधी हा कोपरगावला देण्यात येत आहे. दादांना विनंती आहे की हे खड्डे केलेले तळे पोरांसाठी त्यांनी तिथं पर्यटन केंद्र करावं आणि कोपरगावच्या लोकांनी बाहेर न जाता गावागावातच पर्यटनासाठी यावं, ही विनंती. ही जी बोट आहे याच्यामध्ये भ्रष्टाचारी, गुन्हेगारी, बेरोजगारी, ही बोट आज आम्ही दादांच्या निषेधार्थ या तळ्यामध्ये बुडवत आहोत आणि इथून पुढे कोपरगावमध्ये विकास होईल अशी अपेक्षा करतो. आणि आम्हाला फक्त वल्गना नको, तर विकास हवा. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा म्हणतो, 3000 कोटी, 3000 कोटी, 3000 कोटी, आश्वासन खोटी, जाहिरात मोठी. आश्वासन खोटी, आश्वासन खोटी, आज ग्रामीणमध्ये प्रत्येक ठिकाणी जलपूजन चालू आहे, तर माझं त्या कार्यकर्त्यांनाही विनंती आहे समोरच्या पार्टीच्या, त्यांनी कोपरगावात येऊन पण हे जलपूजन करावं, जेणेकरून लोकांना कळेल की आपल्या गावागावात पण तळे झालेले आहे.
जाहिरात मोठी. जाहिरात मोठी.
धन्यवाद.